हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी पाच सहा मिरच्या घेतलेल्या आहेत, अद्रकचा एक तुकडा घेतलेला आहे आणि एक बटाटा घेतला आहे. वाटी भरून एक रवा घेतलेला आहे मी, वाटी भरून एक वाटी. तर आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचे आणि ह्या मिरच्या आपल्याला तुकडे करून टाकायच्यात मिक्सरच्या भांड्यात. पाहू शकता तुम्ही, आपण अशाच जर मिरच्या टाकल्या ना तर वाटल्या जात नाही, काही अर्धे तुकडे राहतात, त्याच्यामुळे असे बारीक तुकडे करून मिक्सरमध्ये आपण टाकून घेऊया. त्याचबरोबर अद्रक आपल्याला हे किसून घ्यायचे आहे बारीक किसणीने आणि ते ह्याच्यामध्ये टाकायचे. तर आपण जर अद्रकचे असे तुकडे जर केले ते टाकले तर तुकडे राहतात, वाटल्या जात नाही संपूर्ण. त्याच्यामुळं असं किसणीने किसून घ्यायचं आणि मग मिक्सरच्या भांड्यात टाकायचं, म्हणजे छान बारीक होतं अद्रक पण. तर ह्याच्यामध्ये आपण आता आहे ना थोडंसं जिरं पण आपल्याला टाकून घ्यायचं आहे बघा, अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिऱ्याने कसं जरा वास छान येतो, टेस्ट येते जरा जिऱ्याने. तर हे बारीक वाटून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही छान असं. तर हे साईडला ठेवूया आपण आता. त्यानंतर इथे मी एक बटाटा घेतलेला आहे बघा. तर त्या बटाट्याच्या आपल्याला पूर्ण वरची साल काढून घ्यायची आहे पिलेरने, संपूर्ण साल काढायची बघा मैत्रिणींनो. पाहू शकता इथे मी संपूर्ण साल काढून घेतलेली आहे बटाट्याची. एक बटाटा आणि एक वाटीभर रवा ह्यापासून आपल्याला खूप भारी टेस्टी नाश्ता असा आपण बनवणार आहे. तर घरच्यांना सगळ्यांनाच आवडन, खूपच आवडीने खातील, लहान मुलं तर खूपच आवडीने खातात. तर पाहू शकता बटाट्याची साल मी काढून घेतलेली आहे. एका बाउलमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि अद्रक किसायची किसणी घेतली आणि त्यानंतर आपल्याला हे बटाटा त्या किसणीने छान बारीक किसून घ्यायचा आहे बघा.
रव्याचे मैत्रिणींनो आपण भरपूर प्रकार करतो, उपमा करतो, भरपूर काय काय बनवतो रव्यापासून. तर तुम्ही रव्यापासून ही रेसिपी नक्कीच करून बघा. साहित्य काही लागत नाही आहे त्याला. एक बटाटा आणि वाटीभर रवा ह्यापासून नाश्ता भरपूर होतो. दोन तीन जणांचा नाश्ता चांगला होतो ह्याच्यात, तुम्ही करून बघा. तर पाहू शकता मैत्रिणींनो, बटाटा आपला किसून झालेला आहे छान. आणि दोन तीन पाण्याने हो बटाटा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे किस ह्याचा. तर पाहू शकता इथे मी बटाटा चांगला स्वच्छ धुवून घेतलेला आहे किस ह्याचा दोन तीन पाण्याने. चांगला मोकळा फडफडीत झाला आहे, पिळून घ्यायचा आहे स्वच्छ असा चांगला घट्ट. आणि त्यानंतर इथे मी कढई ठेवलेली आहे बघा गरम व्हायला. तर कढई आपली गरम झाली की त्याच्यामध्ये थोडं तेल टाकून घ्यायचे. मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे व्हिडिओ पाहत जा, कुठून पाहताय मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर तेल आपलं बघा गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण छोटा अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं आहे मी. आणि जिरं छान फुललं ना त्यानंतर आपल्याला मिरची आणि अद्रक मी आणि जिरं हे वाटून घेतलेलं ते ह्याच्यामध्ये तेलावर आपल्याला टाकून घ्यायचे आणि छान एकदम परतून घ्यायचे. बघा हे मिरचीचं म्हणजे कच्चा पण निघून जातो. तर छान हलवून घ्यायचे, हे चांगलं परतवायचं आहे आपल्याला तेलावर. छान परतले गेले आहे बघा मिरची आपली. त्यानंतर मी इथे बटाटा किसलेला तो ह्याच्यामध्ये टाकून घेते. आणि बटाटा पण आपल्याला ह्यो छान परतून घ्यायचा आहे तेलावर. एक पाच मिनटं आपल्याला ह्यो बटाटा छान परतून घ्यायचा आहे, असाच मध्ये मध्ये हलवायचा, जेणेकरून बटाटा आपला खाली लागणार नाही. शक्यतो लागत नाही, पण मध्ये मध्ये हलवीत जावा तुम्ही. त्यानंतर आपल्याला इथे काय करायचं आहे, आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि मीठ टाकून झाल्याच्यानंतर परत एकदा आपल्याला हे मिश्रण सर्व हलवून घ्यायचे बघा.
एक पाच मिनटं झालेलं आहे. तर ह्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे पाहू शकता तुम्ही, इथे मी आपल्याला प्रमाण सगळं सारखं घ्यायचं आहे बघा मैत्रिणींनो. एक वाटी मी रवा घेतलेला ना आणि एक बटाटा घेतला होता, तर एका वाटीला एक ग्लास पाणी पुरेसं आहे. इथे बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी अगदी टाकून ह्याच्यामध्ये टाकून दिलेलं आहे, कारण मिरची साईडने राहिलेली होती. आणि इथे एक ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. एका वाटीला एक ग्लास पाणी भरपूर होतं. तर हे पाणी टाकल्याच्या नंतर आपल्याला सर्व परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे बघा छान. आणि पाण्याला आपल्या उकळी आली ना त्यानंतर आपल्याला ह्यो रवा थोडा थोडा करून त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि लगेच हलवायचं आहे मध्ये मध्ये सर्व, जेणेकरून आपल्या रव्याच्या गाठी नाही होणार. छान हलवून घ्यायचं आहे, पाहू शकता तुम्ही. तर मैत्रिणींनो छान हलवून झालेलं आहे बघा, छान झालेलं आहे हलवून. तर आपल्याला आता काय करायचं आहे, ह्याच्यावर पाच मिनटं एक वाफ काढून घ्यायची, झाकण ठेवून घ्यायचे. पाहू शकता आपण पाच मिनटं एक वाफ काढून घेतलेली आहे. रवा पण छान असा फुगला आहे आपला मस्त. तर आता हे आपण आता एकदा हलवून घेऊया. काहीतरी वेगळं मैत्रिणींनो नाश्त्याला असं केलं तर घरची पण खुश होतात, आवडीने खात्यात सर्वजण. तुम्ही नक्कीच ही रेसिपी करून बघा आणि कशी झाली मला कमेंट करून नक्कीच सांगा, कोणाला कोणाला आवडली ही रेसिपी माझी. तर परत आपण थोडंसं एक दोन मिनटं झाकण ठेवूया, त्यानंतर पाहूया आणि हलवून घेऊया सर्व. छान आपलं हे बेटर मस्त शिजलंय बघा. तर आता हे बेटर आपण काढून घेऊया ताटामध्ये. तर पाहू शकता मैत्रिणींनो, मी ताटामध्ये हे बेटर काढून घेतलेले आहे आणि गरम आहे खूप. थंड झाल्याच्या नंतर आपल्याला हे छान असं मळून घ्यायचं आहे, पाहू शकता तुम्ही.
तर पहा इथे थोडंसं थंड झालेलं आहे बेटर आपलं. तर हाताला थोडं तेल लावायचं आहे आपल्याला, जेणेकरून हे बेटर आपल्या हाताला चिटकणार नाही आहे. शक्यतो चिटकत नाहीच आहे, पण थोडंसं तुम्ही तेल लावून असं मळून घ्या छान. पाहू शकता अशा पद्धतीने छान मळून घ्यायचे. आता हे थोडं थोडं आपल्याला हातावर घ्यायचे असं चांगलं छान असं चोळून घ्यायचे. आणि आपल्याला ह्याच्यापासून बघा मी काय बनवते आता नाश्त्यासाठी. खूप छान अप्रतिम रेसिपी आहे ही. हे कटलेस बनवते मी. तुम्ही याला कोणता पण आकार देऊ शकता तुमच्या आवडीनुसार आहे. मी असं चौकोनी आकार दिलेला आहे. पाहू शकता मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचे. हे मी तुम्हाला दोन तीन करून दाखवते. हे नाश्ता जर तुम्ही नेहमी नेहमी जरी केला ना तर घरची बिलकुल पण कंटाळा करणार नाही, आवडीनेच खातील, कारण ह्यो नाश्ता खूप मस्त होतो आणि खूप टेस्टी पण लागतो. एकदा करूनच बघा तुम्ही नक्की. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय मला कमेंट करून नक्कीच सांगा मैत्रिणींनो. कोणत्या गावातून पाहताय, कोणत्या शहरातून पाहताय, आणि आवडला तर मैत्रिणींना तुमचे शेअर करा. तर पाहू शकता इथे मी तीन दाखवलेत तुम्हाला. याच पद्धतीने आपल्याला सर्व कटलेस करून घ्यायचेत आणि हे कटलेस आपले सर्व करून झालेले आहेत बघा किती छान झालेत. तर काय करायचं इथे बघा मी आता तुम्हाला दाखवते. इथे ह्या शेवया घेतलेल्या आहेत, बारीक शेवया असतात बघा रव्याच्या, त्याचा असा चुरा करायचा चांगला. तुम्ही त्या शेवयाच्या असतात बघा, आपण खीर बनवतो ते दुसऱ्या शेवया असतात त्या पण ह्याला लावू शकता कटलेसला, किंवा सफेद तीळ वरून लावू शकता, प्रत्येकाच्या आवडीवर असतं. इथे मी शेवया घेतलेल्या आहेत ह्या रव्याच्याच आहेत, तर ह्या सर्व लावून घ्यायच्यात अशा मस्त.
छान असं हातावर दाबून घ्यायचे बघा, शेवया चांगल्या चिटकल्या जातात त्याला. आणि तळल्यावर तर खूप छान दिसतं मैत्रिणींनो, सुंदर दिसतात आपले हे कटलेस. कोणी असे पाहुणे आले तर आपण नाश्त्याला हे बनवू शकतो, खूप छान वाटतं त्यांना पण खायला, दिसायला पण मस्त. तर पहा इथे मी कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि कढईमध्ये तेल ओतून ठेवलेले आहे गरम व्हायला. तेल आपल्याला छान गरम करून घ्यायचे, त्यानंतरच आपल्याला ह्याच्यामध्ये कटलेस सोडून घ्यायचे आहेत मैत्रिणींनो. तर तेल गरम झालेलं आहे, आपण एक एक करून कटलेस ह्याच्यामध्ये सोडून देऊया. जेवढे बसन तेवढे तुम्ही टाकू शकता आणि गॅस फास्टच ठेवायचा आहे. तर आता उलटे पालटे आपण करून घेऊया. खालची साईड बघा आपली जरा होत आलेली आहे. खूप छान होतात, क्रिस्पी एकदम होतात. अशा पद्धतीने बघा मी आता उलटे पालटे करून घेतलेले आहेत. ते छान तळले गेलेले आहेत, छान गोल्डन कलर आलेला आहे. तर आपण आता हे काढून घेऊया. तेलकट बिलकुल होत नाही, सगळं तेल असं सुक एकदम सुट्टं एकदम हाताला लागत नाही असं आपल्या कटलेसला बिलकुल पण हाताला तेल लागत नाही, पाहू शकता तुम्ही. दुसरं पण आपण आता बॅच टाकून घेऊया बघा कटलेसचा. ते पण आपल्याला अशाच पद्धतीने छान तळून घ्यायचे गोल्डन कलर येस्तोवर.
ह्याला पण छान उलटंपालटं करून घ्यायचे बघा. हे तुटत नाही काय नाही, तुम्ही बिंदास उलटंपालटं करू शकता. पाहू शकता कलर किती छान आलेला आहे का नाही. तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं असेल ना, तर नक्कीच करून बघा ही रेसिपी, खूप छान होती. तर आता हे आपण काढून घेऊया. ह्याच पद्धतीने आपल्याला दुसरे पण कटलेस छान तळून घ्यायचे आहेत बघा तेलावर. एकदा जर मुलांना ही रेसिपी तुम्ही करून दिली ना मैत्रिणींनो, खरंच रोज ती म्हणतील मम्मी हे करून दे मला, खूप आवडते त्यांना, खूप आवडतात लहान मुलांना. तर हे पण छान बघा कलर आला आहे, गोल्डन कलर. आपण हे पण काढून घेऊया आता. झाले आता आपले दोन हे बाकी राहिलेले आहेत, हे एवढे काढून घेऊया आपण. तर पाहू शकता मैत्रिणींनो, सर्व कटलेट्स आपले तळून झालेले आहेत बघा.
तर पाहू शकता कटलेस कसे झालेत आणि कसे दिसतात तुम्हाला. मस्त कुरकुरीत झालीत तसे क्रिस्पी. कोणाला कोणाला ही कटलेसची रेसिपी आवडली मला कमेंट करून नक्कीच सांगा मैत्रिणींनो, आणि अशीच करून बघा. चॅनल कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा तोडून पण मी तुम्हाला दाखवले, खूप मस्त एकदम टेस्टी झालेले आहेत. तुम्ही सॉससोबत किंवा दह्यासोबत, चटणीसोबत, चहासोबत, कशासोबत पण तुम्ही खाऊ शकता किंवा नुसते तसेच खाले तरी पण खूप टेस्टी लागतात. नक्कीच करून बघा. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.